नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सव्वीस नोव्हेंबर बुधवार आणि या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी, अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस, कारण मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाची नवरात्री साजरी केली जाते आणि या षष्ठीच्या दिवशी चंपाषष्ठी उत्साहाने साजरी करण्याची परंपरा आहे. या दिवसाला स्कंदषष्ठी असंही म्हणतात, कारण खंडोबा हे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पुत्र भगवान कार्तिकेय यांचंच एक तेजस्वी रूप मानलं जातं. आणि मार्गशीर्ष महिन्यातील या सहा दिवसांच्या खंडोबा नवरात्रीची सांगता चंपाषष्ठीच्या दिवशी होत असल्यामुळे हा दिवस भक्तांसाठी आणखी अधिकच पवित्र मानला जातो. आणि खंडोबाची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते अशी श्रद्धा लोकांमध्ये आहे. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात भगवान शिवांचेच एक रूप मानले जातात आणि मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी त्यांनी खंडोबाचा अवतार धारण केला होता. आणि म्हणूनच चंपाषष्ठी हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक मानला जातो आणि या दिवसाचं महत्त्व पवित्रता, शिस्त आणि दैवी कृपेचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. खंडोबा हे महाराष्ट्राचं आणि अनेक राज्यांचं कुलदैवत असून जेजुरी येथे चंपाषष्ठी मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने उत्साहाने साजरी केली जाते. तसेच प्रत्येक घरात सुद्धा हा दिवस आदरपूर्वक पाळला जातो, श्रद्धेने पाळला जातो. ज्यांच्या घरामध्ये खंडोबाचा टाक आहे त्या घरात या दिवशी तळी भरली जाते आणि या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे हा नैवेद्य सर्व देवांना दाखवला जातो. जर तुमच्या घरामध्ये खंडोबाचा टाक नसेल तर तर तुम्ही आज शिवलिंगाची पूजा करून हा नैवेद्य दाखवू शकता आणि ती पूजा तितकीच फलदायी मानली जाते. चंपाषष्ठी हा दिवस सर्व दुःख, संकट, अडचणी, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा आणि अगदी पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा अत्यंत प्र-, प्रभावी आणि पवित्र मानला जातो. आणि म्हणून हा अनेक लोक या दिवशी विशेष उपाय आणि सेवा करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका अत्यंत प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहे जो तुम्हाला आज चंपाषष्ठीच्या रात्री करायचा आहे. आणि तुम्हाला फक्त तीन वस्तू उंबरठ्यावर जाळायच्या आहेत. असं म्हटलं जातं की या तीन वस्तू जाळल्याने घरातील नजरबाधा, कटकटी, पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा आणि दारिद्र्य नष्ट होऊ लागतं आणि लक्ष्मीची अखंड कृपा घरामध्ये स्थिर होते. त्याचप्रमाणे सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नाहीसं होतं. तर या तीन वस्तू कोणत्या आहेत आणि त्या उंबरठ्यावर कोणत्या वेळी जाळायच्या आहेत आणि हा उपाय नेमका कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे आणि या उपायाची योग्य वेळ म्हणजे संध्याकाळी साधारण सहा वाजल्यापासून तर रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येईल. त्यामुळे यावेळी तुम्ही हा उपाय आपल्या घराच्या उंबरठ्यावर करायचा आहे, कारण या ज्या तीन वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर या नेमक्या उंबरठ्यावर तुम्हाला कशा जाळायच्या आहेत. तर पहा, आपल्या घराचा उंबरठा हा फक्त एक साधा भाग नसून संपूर्ण घराचं पवित्र प्रवेशद्वार मानला जातो, जिथे देवी देवतांचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि जिथे वाईट शक्तींचा परिणाम सुद्धा पोहोचू नये म्हणून तो एक प्रकारचं संरक्षण कवचासारखं काम करत असतो. आणि म्हणूनच विशेष दिवसांमध्ये उंबरठ्याची पूजा करणं किंवा तिथे काही उपाय करणं हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. तर आज चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर उंबरठा नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून रोखतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. तसेच या उपायामुळे घरातील अनेक समस्या, अडचणी आणि अडथळे हळूहळू कमी होऊ लागतात. जर तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश आणि भांडणं होत असतील, मग ती नवरा बायकोमध्ये असोत, आई मुलांमध्ये असोत किंवा इतर कुटुंबियांमध्ये असोत, आणि त्या तणावामुळे घरात शांतता टिकत नसेल, पैसा येत नसेल आणि पैसा आला तर तो टिकत नसेल किंवा तुम्ही कितीही कष्ट केलं तरी तुम्हाला यश मिळत नसेल, कामांमध्ये अडथळे येत असतील, शुभ कामं नीट पार पडत नसतील, घरातील मुलं चिडचिडेपणा करत असतील किंवा वारंवार बाहेरच्या नजरेचा त्रास होत असेल तर हा उपाय तुम्हाला आज नक्की करायचा आहे. चंपाषष्ठी हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा, इडापिडा, वास्तुदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असल्यामुळे या दिवशी केलेले उपाय खूप लवकर आणि चांगला परिणाम देतात. आणि हा उपाय घरात केल्यावर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन वातावरण शांत, पवित्र आणि प्रसन्न राहतं. तसेच वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि सकारात्मकतेचा वावर आपल्या घरामध्ये वाढतो. या उपायामुळे घरातील आर्थिक अडचणी कमी होऊ लागतात, संपत्तीची वाढ होते, लक्ष्मीची कृपादृष्टी घरावर राहते आणि आजारपण कमी होण्यास मदत होते. शिवाय अडकलेली आणि विलंब होत असलेली कामं सुद्धा पूर्ण होऊ लागतात आणि कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य आणि मनस्थिती दोन्हीही सुधारते, ज्यामुळे घरात उत्साह आणि समाधान टिकून राहतं. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या सर्वप्रथम देवघरामध्ये नेहमीप्रमाणे दिवा लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि जर तुमच्या घरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर तुम्ही तळी भरत असाल तर आधी तुम्ही तळून तळी भरून घेतली तरी सुद्धा चालेल किंवा आधी हा उपाय करून नंतर तुम्ही तळी भरली तरी सुद्धा हरकत नाही. आणि जर तुमच्या घरी खंडोबाचा टाक नसेल आणि तुमच्या मनामध्ये तळी भरण्याची इच्छा असेल तर तुम्ही टाकाऐवजी एक सुपारी तामणामध्ये ठेवून ही तळी भरू शकता, कारण श्रद्धा ही जास्त महत्त्वाची असते. आणि जर तुम्ही आज तळी नाही भरली तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये संध्याकाळी वांग्याचा भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य बनवायचा आहे आणि तो देवांना तुम्हाला आवर्जून दाखवायचा आहे.
आणि तुम्ही घरामध्ये सुद्धा खायचं आहे, कारण या दिवशी या नैवेद्याला खूप जास्त महत्त्व आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंटी घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा घेतलं तरीही चालेल. आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचा आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर या कापरासोबतच दोन अखंड फुलाच्या लवंग ज्या असतात तर त्याही ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच दोन अखंड फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरली जाते आणि पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते. पण तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. ही मोहरी तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही चिमूटभर मोहरी जी आहे तर ती तुम्हाला त्या कापराच्या भांड्यामध्ये कापुरासोबत ठेवायची आहे. आणि त्यानंतर हे भांडं घेऊन आपल्याला आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तिथे जायचं आहे. शेवटचा कोपरा म्हणजे आपल्या घराची जी मागची बाजू आहे, अगदी शेवटचा कोपरा, तिथे आपलं घर संपतं तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करताना तो कापूर जाळायचं भांड किंवा मातीची पंटी जी आहे तर ती एका प्लेटमध्ये ठेवा, जेणेकरून तुमच्या हाताला चटका लागणार नाही. आता शेवटच्या कोपऱ्यामध्ये हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवत फिरवत तुमच्या देवघरासमोर आणायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे, अगदी एका मिनिटासाठी किंवा, आणि नंतर देवघरासमोर हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि सरळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती घेऊन जायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे जे भांडं आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत हे भांडं तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरतीच ठेवायचं आहे आणि याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्राचं पठण केल्याने तुमच्या घरामध्ये कितीही नकारात्मकता असेल, कितीही वाईट शक्ती असेल किंवा कितीही काही दोष असतील, तुमच्या घराला कोणी काही नजरबाधा केली असेल तर ती शंभर टक्के या उपायाने दूर होते आणि आपल्या घरात सुख शांती समृद्धी ही नांदू लागते. आता या वस्तू जळून झाल्यानंतर या भांड्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहणार आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून दिल्या तरी सुद्धा चालतील. आणि ते जे भांडं आहे किंवा ती जी पंटी आहे तर ते स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय आज चंपाषष्ठीला करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करा. हा उपाय केल्याने नक्की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगले सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील.
त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी एका वाटीमध्ये थोडासा भंडारा घ्यायचा आहे, म्हणजे हळद घ्यायची आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. भंडाऱ्याची जी वाटी आहे तर ती तुम्हाला उजव्या हातामध्ये आपल्या घ्यायची आहे आणि तीन वेळेला मोठ्या आवाजामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकम हे खंडोबाचे म्हणजे भगवान शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा जर आपण आपल्या घरात केली तर ती खूप प्रभावी मानली जाते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो भंडारा आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे, देवघरातील देवांना लावायचा आहे आणि त्यानंतर हा भंडारा आपल्या देवघरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आपल्या घरामध्ये म्हणजे संपूर्ण घरामध्ये तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. त्यामुळे आपलं घर जे आहे तर ते पवित्र आणि शुद्ध होत असतं. करून पहा, हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये कितीही समस्या असतील, कितीही अडचणी असतील, कितीही अडथळे असतील तर ते शंभर टक्के दूर होतात. तर हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आज आपल्याला चंपाषष्ठीला संध्याकाळी करायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.